शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीने दिवा शहरातील बंद पाण्याच्या टाक्यांचं श्राद्ध घातलंय. बेतवडे येथे जलकुंभ बारा वर्षांपासून बंद असून दिवा येथे जलकुंभ नसल्याने पाणी पुरवठा होण्यास अडचणी निर्माण होत आहे. या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेने अनोख्या पद्धतीने आंदोलन करत दिवा शहरातील पाणी टंचाईच्या समस्येविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आलंय. गेल्या बारा वर्षांपासून बंद असलेल्या दोन जलकुंभांचं श्राद्ध घालून शिवसेनेच्या महिला आघाडी व शिवसैनिकांनी दिवा शहर महिला संघटिका ज्योती पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रशासनाचा निषेध केलाय आणि पाणी समस्येकडे लक्ष वेधलं आहे. लवकरात लवकर पाणी प्रश्न न सुटल्यास शोले स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने देण्यात आलाय. तर दिवा शहरातील बेतवडे येथे बारा वर्षांपूर्वी बांधलेले दोन जलकुंभ आजपर्यंत बंद आहे. त्यामुळे यामुळे शहरातील अनेक भागात असमान पाणी वितरण होत आहे. शिवाय अनेक भागात पाणी टंचाई देखील भेडसावत असते. याच विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शहर महिला संघटिका ज्योती पाटील व महिला आघाडीच्या नेतृत्वाखाली हे अनोखं आंदोलन करण्यात आलंय. महिला पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेत जलकुंभाचं श्राद्ध घातलंय तर कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मुंडन करून आणि अंतिम संस्कार करत प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध केला आहे. यावेळी ज्योती पाटील यांनी प्रशासनावरती प्रश्नांची सरबती केली आहे. जर या जलकुंभातून पाणीपुरवठा करायचाच नव्हता तर ते बांधलंच कशाला आणि त्यावर झालेला लाखो रुपयांचा खर्च हा कोणाकडून वसूल करणार असे सवाल देखील यांनी विचारले आहे. हे आंदोलन शिवसेना नेते आणि माजी खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे, जिल्हाप्रमुख केदार दिघे, सुभाष भोईर आणि जिल्हा संघटक तात्या माने यांच्या नेतृत्वाखाली पार पडले.
ठाकरे दिवा शहर. सर्वप्रथम मी सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानते आणि श्राद्धाचा महिना चालू झालेला आहे. गेल्या बारा वर्षापासून हे जलकुंभ उभे केले आहेत, मात्र या जलकुंभातून दिवा शहराला एकही थेंब पाणी मिळत नाही, म्हणून आम्ही हे आंदोलन घेतलं आहे. आणि या आंदोलनासाठी आमचे विभाग प्रमुख योगेश निकम यांनी हे केसांचं दान करून हे श्रेष्ठ दान केलेलं आहे. कुठेतरी प्रशासनाला जाग आली पाहिजे. नागरिक कर भरतात, पण या कराचा पैसा हा आमचा वाया गेलेला आहे. या जलकुंभाची चौकशी झाली पाहिजे आणि ज्या जलकुंभात जे अधिकारी आहेत, प्रशासनाचे अधिकारी आहेत, ठेकेदारी आहेत, जे काही नगरसेवक आहेत, त्यांच्या काळात जो हा निधी मंजूर झालेला आहे, हा निधी कुठेतरी नागरिकांचा वाया गेलेला आहे ना. या निधीची सखोलपणे चौकशी झाली पाहिजे आणि या जलकुंभातून आम्हाला जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन छेडतच राहणार.